तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये जे पाहायला भेटते ते अतिशय जबरदस्त आहे. मित्रांनो, पाहायला भेटते की आता मात्र सायलीने शेवटी सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. मित्रांनो, सायलीने पुन्हा एकदा असं काहीतरी केलं आहे की त्यामुळे पूर्णाई आणि कल्पना चक्क आता तिला मिठ्या मारत आहेत आणि बोलत आहेत की तूच आमची खरी सून आहेस, तन्वी तर काय ती आम्हाला फसवायलाच आली होती. तर मित्रांनो, सायलीने असं काय केलं हे आपल्याला येणाऱ्या प्रोमोमध्येच पाहायला भेटणार आहे, कारण छोटीशी क्लिप आपल्याला पाहायला मिळाली आहे आणि त्यानुसार मी तुम्हाला पुढे सांगत आहे. तर मित्रांनो, सायलीने काहीतरी जादू केलेली आहे, म्हणजेच तिचा जो चांगुलपणा आहे तो आता कुठेतरी कामा पडलेला आहे आणि या गोष्टीचा फायदा आता तिला पुढे होणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा आता घरामध्ये सायलीला सोन्याचा मान मिळत आहे. तर कल्पना रडत बोलत आहे की मला माफ कर, माझं चुकलं, मी तुला खूप त्रास दिला आणि तुला खूप छळलं. तर पूर्णाईंच्या देखील डोळ्यात पाणी आलेले आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता पुढे नक्की काय होईल, अर्जुन या सगळ्या गोष्टींवरती कसा रिॲक्ट करेल पाहणं चॅलेंजिंग असणार आहे. तर येणाऱ्या भागांच्या अपडेटकरिता तुम्ही नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.